नमस्कार, मी nileshvasave, Nandurbar जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुका येथे जिल्हा परिषद शाळा सहशिक्षक म्हणून मी कार्यरत आहे. हा व्हिडिओ बनवायचा एकच संदर्भ असा की शासनाने चालू केली ही मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना हे युवा युवतींसाठी बेरोजगार मुक्त करण्यासाठी शासनाने ही योजना चालू केली. ही एक महत्त्वाची आणि मोलाची योजना आहे. या योजनेअंतर्गत जेव्हा आम्हाला 6 महिन्याचे सहशिक्षक म्हणून प्रशिक्षणार्थी ऑर्डर भेटली, मी स्वतः ऑगस्ट महिन्यापासून एक प्रशिक्षणार्थी म्हणून संबंधित जिल्हा परिषद शाळा येथे जॉईन झालो. या योजनेत तर खरोखर शासनाने जी चालू युवा युवतींचा बेरोजगारी मुक्त करण्यासाठी जी योजना चालू केली आहे, ही योजनेचा जेव्हा आम्ही प्रशिक्षण म्हणून ऑर्डर घेतली, ऑर्डर घेतल्यानंतर आम्ही संबंधित शाळेला जॉईन झालो. ऑर्डर घेतल्यानंतर म्हणजे मनामध्ये असा विषय होता की शासनाने ही योजना चालू केली आहे, ही फक्त 6 महिन्यासाठी आहे, 6 महिने काम करायचं आहे आणि त्याचा आपल्याला मानधनसुद्धा आहे. म्हणजे शासनाने आम्हाला मानधन देणार आहे. 6 महिने प्रशिक्षण घेतलं मग होतंय आपलं काम, 6 महिने आहे आणि मानधन पण भेटणार आहे, या अनुषंगाने आम्ही जॉईन झालो. पण जेव्हा आम्ही संबंधित शाळेला जॉईन झालो, संबंधित शाळेवरचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या योग्य त्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही योजना अंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन झालो. याच्या योग्य तो पद्धतीने आमच्या कार्यकालाची सुरुवात झाली. आमच्या हा 6 महिन्याचा कार्यकाल आम्हाला असं वाटत होतं की प्रशिक्षण म्हणून प्रशिक्षणार्थी पूर्ण करून आपण परत शाळा सोडून जायचं आहे, पण तसं नव्हे. जेव्हा आम्ही 6 महिन्याचे प्रशिक्षण आता आमच्या संपुष्टात आलं आहे, तेव्हा आम्हाला त्या प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणाची जी ऑर्डर किंवा आमच्या कार्यरत असलेल्या कार्यकालाची महत्त्व आता कळत आहे. आमच्या ज्या कार्यकालामध्ये आमच्या जो विद्यार्थ्यांसोबत संपर्क झाला आहे, तिथल्या तिथल्या विद्यार्थ्यांना जो गुणवत्ता विकासासाठी आम्ही जो प्रयत्न केला आहे तो कुठंतरी आम्हाला त्या शाळेत थांबवून ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहे. विद्यार्थी प्रगतीसाठी आम्ही जे 6 महिने जितके पण उपक्रम राबवले आहे, जितक्या पण वैज्ञानिक दृष्टीने आमचे जे प्रयत्न केले आहे आम्ही विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासासाठी, त्या गोष्टी आता त्या 6 महिन्याच्या गोष्टी ज्या कार्य केल्या आहे आम्ही या 6 महिन्यामध्ये, त्या आता सगळ्या गोष्टीची आम्हाला आता जाणीव होत आहे. ते गुणवत्ता विकासासाठी जे प्रशिक्षणार्थी शासनाने जे नेमले आहे हे कुठंतरी विद्यार्थी खरंच गुणवत्ता वाढविण्याचे कार्यरत आहे असं हे आम्हाला स्वतः आता अनुभव येत आहे. आम्ही जे प्रशिक्षण घेत आहोत हे आमच्यासाठीच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या विकासासाठी पण आता हे मोलाचे ठरले आहे. शासनाने ही राबवली योजना हे शिक्षण विभागासाठी एक मोलाची ठरली आहे आणि समाजातील आणि व त्या स्थानिकेतील विद्यार्थ्यांसाठी खूप अशी महत्त्वाची योजना ही शासनाने राबवली आहे. विद्यार्थी गुणवत्ता विकास हे थांबवायचं का आणि शासनाने जे युवा युवतींना जे रोजगार दिला आहे तो कुठेतरी संपुष्टात आणायचा का, असे अनेक प्रश्न आता आमच्या मनात उद्भवायला लागले आहे. या अनुषंगाने आमचा कार्यकाळ आता संपत आला आहे, म्हणून मी स्वतः अक्कलकुवाचे प्रशिक्षणार्थी, माझ्या अक्कलकुवा तालुक्यातील किती प्रशिक्षणार्थी आहेत, जे मी अनुभव माझ्या शाळेत घेतले आहे ते अनुभव त्यांच्याही सिद्ध, त्यांच्या शाळेतील ते पण सिद्ध करतील का, त्यांच्या मनातल्या भावना काय आहे, त्यांच्या मनातल्या गोष्टी काय आहे, हे संपर्कासाठी मी आमच्या अक्कलकुव्यातील BRC ऑफिसला जाऊन जे युवा युवती प्रशिक्षण घेत आहोत त्या प्रशिक्षणार्थ्यांची मी सगळ्यांची लिस्ट काढली. एक लिस्ट काढल्यानंतर त्या प्रशिक्षणाच्या लिस्टमध्ये एकूण प्रशिक्षणार्थी हे 348 प्रशिक्षणार्थी आमच्या तालुक्यात निदर्शनात आले. त्या सगळ्या प्रशिक्षणार्थीचे लिस्ट काढून सगळ्यांसोबत संपर्क साधून आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि सगळ्यांसोबत संपर्क साधला. त्या ग्रुपवर अशी चर्चा सुरू झाली की आपण घेतलेल्या प्रशिक्षण हे किती मोलाचं आहे, किती आपल्यासाठी आवश्यक आहे, आपल्याला बेरोजगारी मुक्त करण्यासाठी किती योग्य आहे, शासनाने ही योजना राबवली ही किती महत्त्वाची आहे शिक्षणाच्या विभागासाठी असो की संबंधित कोणत्याही डिपार्टमेंटच्या विभागासाठी, असे प्रश्न आम्ही ग्रुपवर चर्चा करायला लागलो. तर खरोखर ही योजना एक आवश्यक युवा युवतींसाठी आहे आणि गोरगरिबांसाठी आहे. जे युवा युवती आपण घेतलेल्या शिक्षणाचा योग्य त्या ठिकाणी वापर होणार का नाही असे मनामध्ये प्रश्न घेऊन बसलेले युवा, त्यांचा हा योजनेअंतर्गत त्या शिक्षणाच्या योग्य त्या ठिकाणी वापर होत आहे, अशा विविध गोष्टीवर आम्ही चर्चा केली. आमचा कार्यकाल आता संपुष्टात आला आहे, पुढचं काय, शासन आपल्यासाठी काय निर्णय घेणार, असे प्रश्न लोकांच्या किंवा या युवा युवतींच्या मनामध्ये प्रश्न पडायला लागले. या प्रश्नांच्यावर आम्ही चर्चा केली तर शासनाने ज्या प्रशिक्षणार्थी म्हणून आम्हाला 6 महिन्याची नियुक्ती दिली आहे, हेच प्रशिक्षण वाढीव किंवा या प्रशिक्षणाच्या प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या युवतींना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात यावी व त्या संबंधित शाळेला कार्यरत करण्यात यावे, असे विषयावर आम्ही चर्चा ग्रुपला करायला लागलो. या चर्चांविषयी आम्ही आमच्या तालुक्यातील पहिल्या मीटिंगचं आयोजन कालिका माता मंदिर अक्कलकुवा येथे आम्ही पहिल्या मीटिंगचं आयोजन केलं. ग्रुपवर असा विषय टाकला की इथं मीटिंगला या आणि आपल्या संबंधित किंवा आपल्या जे प्रशिक्षण तुम्ही जे प्रशिक्षण घेतले आहे या विषयावर किंवा आपण जे प्रशिक्षण घेतलेले हा कार्यकाल संपुष्टात येत आहे अशा विविध गोष्टींवर आपण चर्चा करू आपण असा विषय करून सगळे प्रशिक्षणार्थी आम्ही गोळा झालो. गोळा झाल्यानंतर आमची विशेष चर्चा असं चर्चा झाली की आपला आता कार्यकाळ संबंधित आपण काय करावं, शासनाचे आपल्याकडे लक्ष आहे की नाही, असे प्रश्न अनेक मनामध्ये प्रश्न होते. त्या प्रश्नांचे उत्तर आपण कसं शासनाकडून घ्यायचे असे प्रश्न घेत आम्ही त्या मीटिंगमध्ये चर्चेत राहिलो. या मीटिंगमध्ये आमचा चर्चाचा विषय हा झाला की आमच्या विधानसभाच्या क्षेत्रातील जे माननीय आमशादादा पाडवी साहेब हे आमदार आहे, यांना आपण निवेदनद्वारा सुचवायचं की आमचा कार्यकाल आता संपुष्टात आला आहे आणि कार्यकाल वाढवण्यासाठी तुम्ही शासनाकडे किंवा राज्य शासनाकडे आमची जी हाक आहे, प्रशिक्षणार्थीची गरज आहे, ती वाढीव व्हायला पाहिजे, असा विषय आम्ही पहिले निवेदनद्वारा सादर केलं. दुसरं निवेदन हे आम्ही माननीय गट विकास अधिकारी साहेबांना दिलं. तिसरं निवेदन हे माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही दिलं. निवेदन द्यायचा हेतू एकच की जे युवा प्रशिक्षणार्थी जे प्रशिक्षण घेत आहेत त्यांचा कार्यकाल आता संपुष्टात आला आहे. संपुष्टात आल्यानंतर या प्रशिक्षणार्थींचं काय? मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती की या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाल वाढवावा आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांच्या 11 महिन्याच्या कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात यावी, अशी विनंती आम्ही मुख्यमंत्री साहेबांना करतो. जय जोहार, जय महाराष्ट्र.